पनवेल रिटघर सरपंच साईभक्त सुभाष भोपी यांचा श्री साईबाबा उत्सव वर्षे तेरावे व सत्यनारायणची महापूजा महाप्रसाद दिनांक एकवीस चार दोन हजार चोवीस रविवार रोजी उत्सव मो- ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाला सर्व पक्षीय नेते मंडळी, भाविक भक्त, ग्रामस्थ मंडळी दर्शनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पायी चालत येईन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
कार्यक्रम गेले तेरा वर्षे आम्ही हा कार्यक्रम करतोय. पहिला मेन उद्दिष्ट आमचा काय आहे का हे लोकांना प्रोत्साहित करून भजनं, कीर्तन, एक सांस्कृतिक जे काय कडा म्हणजे क्षेत्रातले जे कार्यक्रम आहेत ते आम्ही करतोय. आणि दुसरं मेन उद्देश आमचा अन्नदान हा मेन उद्देश आहे. गेल्या वर्षी आपण आपल्या याच्यामध्ये काय केलं का ज्याही ज्याही करोनामध्ये कामं केली होती त्यांना पुरस्कार दिले, एक पंधरा पुरस्कार दिले. आता ह्या वर्षी करोना आपली संपली, म्हणजे चांगली वाटचाल चालू झालेली आहे, तर त्यामुळं जवळजवळ आपले एक तीन एक हजार लोक जेव्हा अन्नदान करतात, हाच आमचा मेन उद्दिष्ट आहे. आणि सर्व पक्षाची, सर्व धर्माची ही लोक इथं येतात. याचा कीर्तन, भजन, आता बरेचशा गावची भजनं होती, ज्याही ज्याही टीव्ही स्टार भजन झाले ते सुद्धा आले होते, बा- बाळराम पाटील आमदार आले होते, तहसीलदार, बाकी सर्व मंडळी राजकीय क्षेत्रातली, बिना राजकीय क्षेत्रातली सुद्धा आली होती. आणि त्या येण्याच्या माग आपला पण थोडासा काहीतरी हातभार आहे किंवा तुम्ही मंडळी आज ही कव्हरेज दाखवता. आपण सरपंच झाल्यापासून आपण जी बरीचशी काही कामं वगैरे केली समाजाची, त्याच्यामुळे पण थोडंसं आपली प्रसिद्धी वाढली, म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य आहे. तर आता एवढीच का आता म्हणजे एक नऊ दहा वाजेपर्यंत जेवण चालेल. आता येऊन नाटकाचा कार्यक्रम आहे, जल्लोष, ही सुद्धा मंडळी चांगली आहे, याचा सुद्धा परफॉर्मन्स हे बरेचशा ठिकाणी कार्यक्रम झाले, त्यांचा रिझल्ट चांगला आहे. आमचं वडील पुंडलिक शंकर भोपी हे त्यांना मास्तर बोलायचे. मास्तर म्हणजे ब- एक तुमची ते आदळीवर भात देऊन ते शिकवायचे लोकांना.
तर तिथपासून ते पंचमंडळी बसायची, त्यांच्या बाजूला मी बसायचो, बारीक छोटा पोरगा. मग त्यांच्यापासून ती उपमा घेतली, काय करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, गावाचं कसं करायला पाहिजे. आम्ही आज शाळा काढली. शाळा साडेचार हजारामध्ये एका बौद्ध समाजाचा जावई त्यांनी साडेचार हजार रुपये आम्हाला दिले. त्याच्यामध्ये आम्ही तीन रूम बांधल्या त्या काळात, फार चौऱ्याण्णव पंच्याण्णव ला. तर दिबा पाटील होते, विवेक पाटील होते, त्याही मंडळी सहकार्य केला. म्हणजे ती शाळा काढली, कारण इथून आम्हाला नेऱ्याला चालत जायला लागायचं. म्हणजे इथली मुलं आता गाड्यांचा मार्ग नव्हता.
जाण्याचा मार्ग गाड्यांचा पण नव्हता, रस्त्याचा रस्ते पण नव्हते,
दिबा पाटलाची ज्या वेळेला जीप आणली त्या वेळेला असं टाल टाकून ती जीप इथं आली. म्हणजे इथं चिपल्यापासून इथं चालत यायचा, म्हणजे नदीला ब्रिज नव्हते.
नदीला ब्रिज पण नव्हते.
आता ब्रिज झाले, आता काही सगळी सुविधा झाली. पण ते एवढाच आमचा उद्देश आहे का जेणेकरून आता शाळेचा मी सदस्य आहे, संचालक बॉडीवर आहे, थेट सरपंच आहे. आता आम्ही सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा बसवले, चोऱ्या माऱ्या होतात त्याच्यासाठी. किंवा आता प्रत्येक गावात जशी नवी मुंबई, मुंबईला पारदर्शक पाट्या लावल्या, म्हणजे मंदिर कुठं, शाळा कुठं, मशानभूमी कुठं, ते सुद्धा केलं. आता आम्ही एक नवीन आमच्या डोक्यात संकल्पना आले. मी एका कराडमध्ये एका गावात वस्तीला होतो, लॉजला, तिथं साडेपाच वाजलं का स्पीकर चालू होतं. तशी माझी पाच गावं आहेत, पाच गावाच्या प्रत्येक मंदिरावर एक साऊंड राहणार आहे. तो साऊंड साडेपाच वाजता आपण कॅम्प्युटरमध्ये फिट करणार. साडेपाच वाजलं का ती एक आरती चालू होणार. साई गुरुवार असेल साईबाबाची, अर्धे तासात ती बंद होणार. पुन्हा ती गुड मॉर्निंग, गुड नाईट जे जे आहे हे सर्व पाच गावच्या लोकांना ऐकायला भेटेल. तर त्या संकल्पनेला आमच्याकडं आम्ही ज्या वेळेला पंचायत ताब्यात घेतली त्यावेळेला आमच्यावर दहा लाखाचा कर्ज होता, मागच्या बॉडींनी करून ठेवले. तरी सुद्धा बऱ्यापैकी आम्ही आता फेरत आलो आहोत. एक पाच एक लाख रुपये फेरले, अजून पाच एक लाख रुपये हे सुद्धा आमचे सदस्य आहेत, पाच एक लाख रुपये फेरले. आता आम्ही ते पण पाच लाख रुपये आज पाच महिने झाले ते फेरले, अजून पाच महिन्यामध्ये ते पण फेरू. आणि ही एक संकल्पना आम्ही कॅमेऱ्यांची केली, कुठलाही पंचायतीची निधी न वापरताना. जे काही सरपंचाला बाहेरून एनओसीचे वगैरे काय भेटते त्या एनओ कोणी आमच्याकडे परमिशनसाठी आला त्याला आम्ही काय सांगतोय, आम्हाला तुम्ही रुपया देऊ नका, तो कॅमेरेवाल्याला चेक दे, तुझा चेक हा कॅमेरेवाल्याला दे आणि तो आमचं काम होऊ दे. आता सुद्धा पूर्ण स्ट्रीट लाईट आमच्याकडे आहे, एक पाचशे लाईट आहेत पाच गावामध्ये. तर आम्ही आता पूर्ण लाईट म्हणजे पोल टाकून ही लाईट चालू करतोय आणि ती लाईट चालू करताना आम्हाला बिल जास्त येतं, जवळजवळ सत्तर साठ हजार बिल येतं. तर आम्ही प्रत्येक गावामध्ये कुठला तरी डोनेशन टाकून सौर ऊर्जा बसवतो, एक नऊ सौर ऊर्जेची स्कीम करतोय. सौर ऊर्जेची जर स्कीम झाली तर आम्हाला लाईट झिरो बजेटमध्ये भेटेल, हे आमची संकल्पना आहे. पण ती दोन तीन महिन्यामध्ये अंमलात आणण्याची आमची आमची चिकाट प्रयत्न आहे. पण त्यासाठी जवळजवळ जवळजवळ आता माझ्या ज्या माझ्या म्हणण्यानुसार पन्नास ते साठ लाख रुपये पाहिजेत.
तर ती सुद्धा आम्ही तरतूद चालू केलेली आहे कुठून ना कुठून. म्हणून ते एक म्हणण्याचं तात्पर्य काय का, ह्या ज्या गोष्टी आहेत हे आम्ही अडीच वर्षामध्ये, आता इलेक्शन नाहीये किंवा येणार आहे तो खासदारकीचा आहे, त्याच्याशी आपला काय तेवढा संबंध नाहीये, पण हे जे अडीच वर्षामध्ये आम्ही असा एक माणूस आहे का पूर्ण आपल्या पंचायतीत कुठलाही काम दाखवावा कोणी, तो काम बाकी आहे, अशी आम्ही एक संकल्पना केली. आणि साईबाबाचा आमच्या डोक्यावर हात आहे, कारण साईबाबाचा आमच्या दरवाजातून, ह्या दरवाजातून निघालो तरी साईबाबाची मूर्ती, वरून निघालो तरी साईबाबाची मूर्ती दिसते. त्यामुळे सकाळी साईबाबाचं दर्शन आहे होतंय. मी साई भक्त आहे, दर गुरुवारी मी शिर्डीला जायचो, पण आता महिन्या दोन महिन्यांनी शिर्डीला जातो. साईबाबांनी थोडस जवळ आल्यामुळे थोडी माया कमी नाही झाली, माया आहे पण थोडस ते झाले हल्ली आता. आणि अन्नदान किंवा तुमचे आमचे सगळे लोक ते आमचे सदस्य माझे मिस्टर आहेत, ते आता आमचे उपसरपंच होणार आहेत, पण तसं वाटून घेऊ, कारण सरपंच तर वाटून घेऊ शकत नाही हल्ली, थेट आहे त्यामुळे. पण आम्ही उपसरपंच थोडे आता यांचे मिसेस आहे, तिला बनवायचे आम्हाला आहे, म्हणजे प्रत्येकाला बनवायचे, म्हणजे प्रत्येकाला महिना सहा महिना वर्ष असलं, पाच वर्षात पाच कदम करायचं. आणि चांगला तुमची सर्वांची आता हे जे लोक आहेत या एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.